गाईज, नमस्कार, जय श्रीराम. तर माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला आनंद दिसतच असेल. तर ह्या मागे रिझन असं आहे, जे आधीपासून माझे ब्लॉग्स बघताय त्यांना माहिती आहे की जे कंटिन्युअस माझ्या ब्लॉगमध्ये ज्या मुली दिसायच्या त्या आजकाल बऱ्याच दिवसापासून दिसत नाही आहे. सो ॲक्च्युली त्याचं रिझन असं आहे की मी रूम चेंज केली आहे आणि आमचं भेटणंच होत नाही ऑलमोस्ट वेळा, कारण कॉलेज वगैरेमध्ये पण दिसले तर हाय हॅलोपर्यंत ठीक आहे. आणि आज सुट्टी आहे कॉलेजला, सो सगळ्या मला भेटायला माझ्या रूमवर येत आहे.
त्यांना बसायचं बिसायचं टाकायचं सोडून आतमध्ये बघत दिसतं किचन.
गॉड, एवढी तयारी.
हो, मग तिकडं ब्लॉग चालू आहे बघा त्याच्यात समेट.
Hi guys, hi guys.
घ्या मोबाईल काढा, आपण करा सुरू.
आणि आम्ही श्रेयासाठी काहीतरी घेऊन आलोय गाईज. Guess what?
Guys बघा, पायल, रोशनी, समृद्धी, सानिका आणि हे बघा खिचडी.
हे बघ तुझ्यासाठी.
वाव, बघा, धन्यवाद धन्यवाद. हे काय पाहुण्यासारखं का घेऊन आलात मला?
हॅलो गाईज, तर आता आम्ही आलेलो.
एक जण बोल, समय बोला दी.
तर आता आम्ही श्रेयाकडे आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता मला असं बसवलेलं आहे.
आमच्याकडे एकच खुर्ची ग, जास्त नाहीये.
आणि आमच्यासाठी असं जेवण रेडी होत आहे आता. बघूया काय होतं.
सानिका, हा.
फर्स्ट टाइम त्याने काहीतरी बनवलेलं आहे आमच्यासाठी प्रेमाने.
ए, तिकडच्या रूमवर राहत असताना मॅगी पण बनवायचे मी.
मॅगी बनवायची ना इथे काहीतरी.
मॅगी बनवायची, टाकत नव्हती तर कधी कधी रोशनीमुळे पाणी नसतं होतं.
भेळ बनवायचे.
आता सध्या
पायल तिकडून शूट करते.
आणि इकडे खिचडी यांच्यासाठी रेडी होतीये, बघू शकता.
मला तर बरं नसताना मी आले. मी सगळ्यांना घेऊन आले.
हो. हो.
हे सगळं श्रेय मला जात आहे.
सगळ्यात जास्त
थांबा थांबा.
यांच्या पीजीला पाणी नसतं म्हणूनच पीजी सोडलंय मी, म्हणूनच पीजी सोडलंय.
इतना भी सच नहीं, इतना सच बोलना नहीं था.
बरं, चला आता खाऊन घेऊया आपण खिचडी बघूया.
चला आता आपण बघूया खिचडी.
श्रेयाला काही जमतं का बघा.
आता आपण इथे श्रेयाज किचन मध्ये आपण इथे एंटर केलेलं आहे.
जळवली आहे श्रेयाने.
Shreya's kitchen.
अरे होऊ दे ते पाहिलातलं.
मीठ टाकलं होतं का खिचडीत?
बनवली मी.
आणि सानिका विचारते मीठ टाकलं का नाही.
टाकलं का पाणी?
बटाटे, शेंगदाणे.
घरचंच आहे,
शेंगदाणे राहिलं तुमच्या गोंधळात, तुमच्या गोंधळात राहिलं खिचडी.
घरीच आहे आपण जसं सगळं.
वा बेकार पोळी.
अगं कधी आहे खिचडी लावल्यावर त्याची वाफ काय स्वतः काढता का, ती होऊन द्यायची राहते.
असं काही नसतं
हो
आता झाली, पण ती झाली आता.
पाणी भेटेल का गरीबाला?
हे बघा इकडे इकडे खूप सारे यांच्या सामान वगैरे, डाळी वगैरे, शेंगदाणे पण दिसतंय मला.
मला पण दे ग.
कसं आहे गाईज आमचं किचन इतकं सुंदर ठेवलंय मी.
आणि इकडे इकडे मिक्सर वगैरे आहे.
पाणी कुठे?
आणि हे बघा इकडे कोथिंबीर दिसते, टोमॅटो, लसूण, कांदा, बटाटा, आलं पण आहे, मिरची आहे, अजून अजून काय असेल ते.
त्याच्यात ताटात मागे काही पण दाखवते काय.
श्रेया फक्त किचनच नाही.
तुम्ही चहा पण करता?
आम्ही सगळं करतो. आम्ही हॉस्टेलला राहायचा फीलच घेत नाही, आम्ही घरीच आहे, त्याचं बसते.
थांब थांब थांब.
फायनली झाली.
हे बघा, हे बघा, गाईज,
Oh my God, it's
वा वा. हे जवळजवळ एक महिन्यानी आम्ही असं खातोय घरचं, म्हणजे असं स्वतः बनवलेलं त्या ठिकाणी.
ए बघ, हे बघ, इकडं बघ, झालं ते भाज्या एका साईडला गेल्या.
हां, भाज्या एका साईडला गेल्या होत्या.
वय रोशनी. अगं सगळे आपण आत्ता खाणार नाही ना, म्हणून म्हणलं ते मिक्स नाही करायचे. चलो भेटूयात 2 मिनिटांनंतर.
गाईस,
थांबा.
मला शोरबा खूप छान येतो.
शेंगदाणे नाही टाकले ते.
म्हणजे इतकं केलंय त्याचं कष्ट नाही, ते शेंगदाणे वरून का.
अगो दोन दोन बरणे भरून शेंगदाणे ठेवले वाटतं. हे बघ इथं
तरी एक शेंगदाण्याचा दाणा नाही टाकला.
तरी एक शेंगदाणा टाकला नाही.
गाईज मी खरंच या गडबडीत विसरले. मी सगळं सामान काढून ठेवलेलं, शेंगदाणे वर होते ना म्हणून विसरले मी.
ठीक आहे ठीक आहे,
आपल्याला सगळ्यांना एका ताटात घेतलं चालेल का?
हो चालेल.
कर आता ब्लॉग बंद.
से प्यार बढ़ता है.
या ठिकाणी असा तो जी खिचडी आहे ती अशी प्लेटमध्ये
आता उभा व्हिडिओ कर.
सर्व करते इथे.
निघते आणि अशी
कांदा बघा बिर्याणी सारखा उभा वगैरे टाकलाय चिरून. कष्ट बघा, कष्ट किती घेतलेत.
गरम गरम मस्त.
हा चष्म्यावर उडलंय माझं सगळं, काही दिसेना झालंय.
लोणचं नाही का गं?
आहे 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 आहे.
एक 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 या ठिकाणी लोणचं पण येतंय, ते आमचं नाही पण
बस झालं, मला नको.
Few inches later.
Guys, श्रेयाने खूप मस्त खिचडी बनवली होती आमच्यासाठी.
आवाज सुद्धा जाणार नाही.
माईक लावायची गरज आहे सानिकाला, सो त्यामुळे
अगं मला बरं नाही.
मोठ्यान बोलाय सानिका.
पुढे जा पुढे.
गाईज, श्रेयाने आज खूप मस्त खिचडी बनवली होती आमच्यासाठी. खूप खूप मस्त.
मन प्रफुल्लित झालं आमचं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हे बघा गाईज,
मंडळ आभारी आहे.
खिचडी, अगं खिचडी आपण दाखवली ऑलरेडी ब्लॉग मध्ये.
आणि आता ती तिच्या सोसायटीच्या आम्हाला गार्डनमध्ये घेऊन आली आहे आणि
गार्डन मध्ये
एकदा गार्डन बघा तुम्ही.
खूप सुंदर गार्डन आहे. आम्हाला तर regret होत आहे खूप जास्त.
And we are having a lot of regrets.
हे बघा गार्डन, मीच पहिल्यांदा आली ऍक्च्युली आणि बघू शकता.
ए ए ए, फुल तोडून इथे लावू शकतो का?
तिकडे मंदिर पण आहे. नको तोडूस, कशाला?
काय यार, प्लीज. कोणाला समजणार मी तोडून इथे लावलं.
बरं लाव, तोड.
थांब एक मिनिट, दाखवते.
बघ बाई, दाखव. लोक तुझं फुल बघण्याचीच वाट, स्क्रीनशॉट घेतील आणि आपापली स्टोरी ठेवतील <laughs> GSPFचे. हे बघा, इथं माझ्याकडे फिरायला आल्यात का स्वतःचा फोटोशूट करायला आल्यात देवजानी. रोशनी तर काय कोणाला एवढं हे करायचंय काय माहिती.
श्रेया, माझे फोटो काढ. श्रेया, माझे फोटो काढ.
काय अगं काही किंमतच देईनात मला.
माझे फोटो.
तुमचे फोटो काढायला आलात का इथं?
गार्डन तुझं कधी येऊ शकतो.
माझं नाहीये गार्डन, सोसायटीचं गार्डन आहे.
काढ.
एक फुल दे, फुल दे.
गाईज, यांचे पाऊस बंद, सॉरी फोटोज बंद पडले कारण पाऊस स्टार्ट झाला. ए माझं आहे ना फुल.
ए चला ना, पाचींचे फोटो काढूया. आता आता रोशनीचे रोशनीचे फोटो काढून झाले, त्याच्यामुळे
हो पाचे, आता सुचलं का तुला 5 इंचे फोटो काढायचे? हा
रोशनी काय बाई, 2 मिनिटात कोणी क्लिक करते काय फोटो?
रोशनी आता रिटर्न आली.
फोटोच येते नाही काढता रोशनीला, फोटोच काढता येत नाही.
आपला
बावळट आहे रोशनी.
आता एक फोटो तर चांगला नाही तो पाठवणार पण नाही.
1 2 3 गो.
आम्हाला असं वाटतं आम्ही कुठेतरी मस्त एखाद्या मोठ्या गार्डन फिरायला.
फिरायला आलोय, महाबळेश्वर फिरायला आलोय.
नाही, आम्ही फ्लोरिस्टा ट्रिपला आलेलो आहे आणि इकडे बघू शकता किती मस्त असं गार्डन आहे.
नाही नाही
बोलली याच्यात.
हा ना, कशाला बरं.
समृद्धी पागल सारखी करते
आणि तुम्ही बघू शकता इथे हे असे सगळे इथे उभे आहे. आणि आणि
आणि हिला सुचत नाहीये
हा
सुचत नाहीये काही
काही
हिला माझी हे ट्रायपॉड इतकं आवडलंय, त्याची सेल्फी स्टिक बनवता ती म्हणून ती तेवढंच खेळतीये आणि पुढं पुढं करत तिचं चालवणं चालू आहे.
बोलायला. तर इथे खूप असा जोराचा पाऊस येत आहे गाईज.
बघू शकता. आणि हे बघ
कौन है ये लोग? कहां से आते हैं?
थांबा थांबा गाईज, अरे थांबा, थांब थांब थांब, इकडे दे.
चला ना, फोटो काढू ना.
आणि या ठिकाणी इकडे तुम्ही बघू शकता.
रोशनीला फक्त फोटोच काढायचे.
नाही.
आणि आणि
ए चला ना, आपले फोटो काढू आपण पाच जणांचे.
इकडे सानिका बघा,
गाईज, मला बरं नव्हतं तरी मी खास श्रेयाला भेटायसाठी आले. टाळ्या वाजवा तुम्ही.
ही रोशनी, ही रोशनी, ही पायल.
टाळ्या टाळ्या. चला पुढं अजून, चला चला तिकडे हाय कोणतरी, चला.
पायल दिसतोय का जरा? काही जसं सवय नाही, असं माहित नाही ते कसं पकडायचं, त्यामुळे थोडं असं हे होतोय.
पण मी म्हणते माहित नाही तर कशाला खेळत बसायचे उगाच.
मजा.
तो मोबाईल 10 किलोमीटर लांब नेऊन ठेवलाय, परत हात असं केला तुझ्या अजून लांब जातोय.
पायल मग असं फोटो काढला का असं थांबा
ए, माझी मुंडी उडाली ना.
हा मी मोबाईल
तिची मुंडी उडाली होती.
तू माझं कसं काय नाही रस्ते
काही आता थोडं आपण जवळ येऊया.
मला असंच चित्र नाही पोरीचं लहान बाळ नाही का एखादा टॉय भेटल्यावर कसं करतं तसं चाललंय.
म्हणजे तुम्हाला असं
यार, पाऊस पडवायला चला ना यार.
या ठिकाणी पाऊस पडतोय पायलच्या.
पायल रडताना.
चला पुढे.
A few moments later.
तर गाईज नमस्कार.
तर गाईज नमस्कार. आज अनपेक्षित ट्रिप घडली आहे.
तर गाईज हा ते पण अचानक, कारण ह्या बावळटने काहीतरी स्नॅप टाकला मला तिच्या रूम मधला टाइमपास, त्याच्यावर मी तिला
फ्लोरिस्टाला.
अय, माझा स्नॅप होता, माझा स्नॅप होता, माझा स्नॅप होता.
टाइमपास काय होता?
तूच आहेस ना. मग हिचं स्नॅप म्हणलं, ऑब्व्हियसली टाइमपासच असणार ना. त्याच्यानंतर हिचा टाइमपासचा स्नॅप आला. मग मी तिला मेसेज केला की या म्हणून, तर त्या खरंच आल्या. मी उगाच म्हणलं होतं, त्या खरंच आल्या.
तिची डोकंदुखी झालं.
नाही खरंच, म्हणजे बऱ्याच दिवसापासून ह्यांना यायचं होतं पण वेळ भेटत नव्हता. सो आज आल्या आणि एवढी मजा करू वाटलं नव्हतं. म्हणजे मजाचं काहीच नाहीये, पण ह्यांचं काय आहे, ह्यांना खूपच आवडले गार्डन, जसं काही महाबळेश्वर फिरायला गेले ते.
कॉलेजची मजदुरी करून टाकली आता आम्ही.
जेलमधनं बाहेर पडला माणसानं सगळं महाबळेश्वर.
फोटो असा नसेल निघत ना फोटो,
जेलमधनं बाहेर पडला माणसानं सगळं महाबळेश्वर.
फोटो असा नसेल निघत ना फोटो.
Bye bye guys.
ए, मोबाईल पडालाय.
तर मंडळी, फ्लॉरिस्टा कंट्रीकडून तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे.
तर नमस्कार गाईज,
नमस्कार गाईज. तर फ्लॉरिस्टा कंट्रीकडनं थांब ना, मध्ये बोल काय राहिली.
समोरून लोक जात आहे. सॉरी सॉरी, माझाच ब्लॉग आहे, मलाच बोलायची परमिशन नाही. हा
नमस्कार मंडळी, तर फ्लोरिस्टा कंट्रीकडून तुमच्या सगळ्यांचं स्वागत.
कंट्री नाही, काउंटी ते
काउंटी का? मला वाटलं कंट्री म्हणजे फ्लोरिस्टा कंट्री कुठून
डायरेक्ट कंट्री. हा
नाही, तू एकटंच नाव नाही का स्पेसिफिक असं काही?
फ्लोरिस्टा काउंटी, नुसतं फ्लोरिस्टा म्हणलं तरी समजेल.
नमस्कार मंडळी, फ्लोरिस्टाकडून तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि इकडं आणि समोरून काही लोक जात आहेत, ते आमच्याकडे बघत आहेत.
कारण तुम्ही खूप सुंदर दिसत आहात.
नाही, आम्ही सुंदर नाही आहोत.
चला, इथं तर 5-6 झाले.
उई, काय आलं गं? पैसे आले मला.
होय,
त्या ठिकाणी पैसे आलेले आहेत.
नाही नाही, पैसे नाही, जिओचं बॅलन्स संपलंय ते आले.
5-6 झाले. 5-6 झाले.
असं मी इथे फुल लावलेलं आहे, तुम्ही
मग काय झालं?
मला झोपायचं बरं नाही मला.
बघू शकता.
शानपण नको करू, इकडे ये ब्लॉग मध्ये.
हा, म्हणजे फोटो काढून झाले म्हणजे झालं.
हा ना, स्वतःचे फोटो झाले की झालं बघा.
मी काढत होते तुमचे पण.
हो का? बोल.
पावसावर गाणं म्हण.
हा म्हण. गाईज गाईज गाईज, थांबा थांबा, ए थांब, माझा ब्लॉग आहे, थांब.
आता तर नाही नाही, थांब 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 नबा. मंडळी मंडळी थांब, ए थांब थांब थांब.
ए Shreya's vlog, Shreya's vlog आहे, थांब थांब, ए, थांब.
मंडळी, फ्लोरिस्टा कडून सानिका तुमच्यासाठी पावसाचं गाणं बोलणार आहे.
नाही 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 नाही, थांब.
हे बघ,
एक मिनिट गाईज, आता ए, नाही नाही नाही, थांब, नाही
मी बोलते, त्याच्या पुढे ह्या ते पुढचं गाणं म्हणणार.
नाही नाही, थांबा गाईज, आता सध्या पाऊस चालू आहे त्याच्यामुळं
फ्लोरिस्टा कडून सानिका गाणं म्हणणार आहे.
फ्लोरिस्टा गाईज, आता पाऊस पडतोय. तर आता सानिका आपल्याला गाणं म्हणून दाखवणार आहे आणि आम्हाला ती शिकवणार पण आहे.
ते एलकेजी मुलं,
तर हे आधी म्हणून
3
एलकेजीचे मुलं नाही का म्हणत?
त्याच्या मागं आम्ही गाणं म्हणणार आहे.
गप.
1 2 3 स्टार्ट आहे.
एलकेजीचे मुलं नाही का म्हणत?
बस कळलं.
एलकेजीचे बॉईज अँड गर्ल्स.
3 3 2
इथं बॉईज कोण नाही, गर्ल्स आहेत.
पळायला काहीच रेडी.
1 स्टार्ट. हिरवे हिरवे.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. भेटूया परतच पुढच्या ब्लॉग मध्ये. Thanks for watching, bye guys.
ए, इथं एंड नाही करायचं, ए, इकडे एवढा एवढा 4 मिनिटाचा ब्लॉग झाला असेल तो फक्त.
बाय.
चल, गाणं म्हणायचंय ना आपल्याला. रोशनी, जाऊ दे साडी.
हिरवे हिरवे लाल गालीचे,
हिरवे हिरवे लाल गालीचे.
हिरवे लाल गालीचे.
वा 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 वा.
हरित तृणांच्या मखमालीचे,
हरित श्रेया नाही.
हरित फुलांच्या मखमलीचे.
तृणांच्या मखमालीचे.
हरित तृणांच्या मखमालींचे.
तू स्पीच नाही देते आहे, स्पीच माझ्या राहिले.
बस, मला एवढंच येतं.
तिला एवढं ए बाई, कशाला शिकवायला गाणं? ती पायल बघा तिकडे, पायल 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 बघा गाईच.
मी म्हणते गाणं एक. मी म्हणते.
पाहायला काय झालेलं नाही माहित नाही.
तिला आठवण येते.
आपण हिंदी गाणं म्हणू ना एखादी.
चला. ए शरम, मी सांगते रील बनवू तर बंद करा.
एक रील बनवू ना त्यापेक्षा. बनवा रील, फक्त टाकायचं नाही कुठं.
गाईज, ब्लॉग बघा, हे स्टोरी टाकू की.
सो गाईज, आमचं रील्स, फोटोशूट सगळं झालेलं आहे. आम्हाला खूप जास्त मजा आलेली आहे श्रेयाच्या फ्लोरिस्टाला.
आता आम्ही आमच्या परतीच्या रस्त्यावर.
ब्लॉग कधी येईल माहित नाही, पण आज ज्या दिवशी शूट करतो त्या दिवशी स्टोरी पडतीलच.
सो खूप सारे likes, share.
Bye bye bye.